धुळ्यातील देवपूर भागातील बोरसेनगर परिसरामधील चंद्रोदय कॉलनी या ठिकाणी राहत असलेले अंबादास चाळगे यांच्या मालकीची दुचाकी वाहन चोरट्यांनी 18 तारखेच्या पहाटे घराजवळून चोरून नेलंय. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झाली आहे. वाहन चोरी करणारा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. दरम्यान अंबादास चाळवे यांनी पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. या चोरीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून आता पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांवर वाहन शोधून काढण्याचं आव्हान निर्माण झालंय.
गाडी तो असा आला, गाडी त्याने बाहेर ओढली, रस्त्यावर आणली आणि तो पायी पायी ह्या रस्त्याने जाऊन मेन रोडला गेला. मेन रोडने जाऊन पेट्रोल पंपाकडून परत रस्ते शोधत शोधत तो परत ह्याच दिशेने परत येऊन इथून गाडी काढून परत मग तो ढकलत ढकलत गाडी घेऊन गेला वरच्या दिशेला. सर नमस्कार, मी अंबादास माधवराव चाळगे, मी लुपिन फाउंडेशन या ठिकाणी कार्यरत आहे. साधारणतः 17 तारखेला माझं ऑफिस संपल्यानंतर मी माझी गाडी घेऊन मी घरी आलो आणि गाडी रोजच्या ठिकाणी लावून मी घरात गेलो. संध्याकाळी जेवण गिवण करून झोपून गेलो आणि सकाळी ऑफिसच्या वेळेस येऊन ऑफिसच्या टायमाला खाली आलो आणि गाडी बघतो तर गाडी नव्हती आहे. असं वाटलं की गाडी कोणी साईडला वगैरे लावली असेल तर बघतोय तर गाडी नव्हती. तर आणि CCTVत बघितलं तर गाडी चोरटा घेऊन जातो आहे. आणि नंतर मग मी पोलीस स्टेशनला, आता पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असता त्यांनी तक्रार दाखल करून घेतली आणि पंचनामासुद्धा केला आहे. पण माझी एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर माझी गाडी शोधून द्यावी ही विनंती.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.